मला नाही माहिती.
निष्ठावंत कार्यकर्त्यांना अजूनही डावललं जाते अशा प्रकारचा आरोप करत ते उद्धव ठाकरेंच्या शेजारी बडवे आहेत अशा प्रकारचा आरोप जो आहे.
कोण आहेत?
उद्धव ठाकरे यांच्या शेजारी बडवे आहेत, त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्याला डावललं जाते अशा प्रकारचा आरोप
तुम्ही ज्या मतदारसंघात जाताय.
बघा, त्यांच्या पक्षाबद्दल जे आहे ते आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाहीये.
मुरलीधर जाधव यांनी आरोप.
आम्ही आमचा पक्ष संघटना जी आहे ती कशी वाढेल याच्यासाठी जे आहे ते आजचा या ठिकाणी दौरा आहे. आणि कोण मतदारसंघामध्ये येत असेल त्यांचा पक्ष बांधणी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, तर त्यांना तो अधिकार आहे. त्याच्यावरती जास्त भाषण केलेलं बरं.
आमदार अपात्रतेच्या संदर्भात देखील होणार आहे.
आमदार अपात्रतेची सुनावणी आहे ती संपलेली आहे. त्याआधी नार्वेकर आहेत ते खरं तर वरच्यावरती गेलेले आहेत आणि संजय राऊत यांनी देखील यावरती टीका केलेली आहे. कसं पाहताय याकडे?
मला वाटतं ती प्रोसिजर जी आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. लवकरच स्पीकर महोदय जे आहेत त्या ठिकाणी निर्णय जे आहे ते आपला जो का असेल, त्यांनी ज्या सुनावण्या घेतल्या सगळ्या आमदारांच्या गेले अनेक दिवस, त्याच्यावरती जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय देतील आणि निर्णय जो आहे तो हा सत्याच्या बाजूने असेल ठिकाणी असतो.
एकीकडे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होत असताना.
कोल्हापुरात दोन्ही खासदार आहेत, ते तुमचे सिटिंगचे खासदार आहेत. या ठिकाणी उमेदवारी बदलाची काही चर्चा सुद्धा रंगताना पाहायला मिळते.
कोणी केली?
तशी काय आहे का शक्यता?
कोणी केली?
कारण भाजपकडून दावा वारंवार केला जातो की धनंजय महाडिक म्हणतात की जरी सांगितलं तर मी निवडणूक लढायची तयारी आहे माझी, तशा पद्धतीची भाजपची तयारी सुद्धा झाली.
कोण कोण भाजपकडून कोण? त्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं. त्यांचं स्टेटमेंट जे असं नाही की मी लढणार आहे करून. मला वाटतं प्रत्येक जण पक्षश्रेष्ठी जो बोलेल तो आदेश मानायला जो आहे तो खालचा कार्यकर्ता जो आहे, पदाधिकारी जो त्या त्या ठिकाणी तयार असतो. आणि या ठिकाणी आमचे दोन्हीही जे आहेत खासदार मंडलिक साहेब असतील किंवा धैर्यशील माने जे असतील, त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते त्यांचं चालू आहे.